नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. ग्रीन बेल्ट, रिंग रोड व कुंभ विकास कामांना शेतकऱ्यांचा विरोध, अन्यायकारक भूसंपादनाचा आरोप. त्र्यंबकेश्वर नगर परिषद हद्दीत प्रस्तावित 30 metre green belt, रिंग रोड तसेच कुंभमेळा विकास कामांच्या पार्श्वभूमीवर बाधित शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. कुंभमेळ्याच्या कामांसाठी शासनाकडून जलद हालचाली सुरू असल्या तरी बाजारभाव सुमारे 25 लाख रुपये प्रति गुंठा असलेल्या जमिनी अत्यल्प दरात संपादित करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. भूसंपादन कायदा 2013 मधील तरतुदीचे संपूर्ण पालन न करता कार्यवाही सुरू करण्यात आल्याचा दावा करत काही ठिकाणी हुकुमशाही पद्धतीने बुलडोझर लावून शेतीची नासधूस होत असल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला आहे. योग्य मोबदला, कायदेशीर प्रक्रिया आणि पारदर्शकता न पाळल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा बाधित शेतकऱ्यांनी दिला आहे. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये बेकायदेशीरपणे शेतीची नासधूस तात्काळ थांबवणे, भूसंपादन कायदा 2013 अंतर्गत संपूर्ण प्रक्रिया पूर्ण न करता सुरू केलेली कार्यवाही रद्द करून थेट खरेदीचा प्रस्ताव मांडणे, बाजारभावाच्या किमान 10 पट मोबदला देणे, नगर परिषद हद्दीत व गावालगत असलेल्या जमिनी बिगर शेती एनए म्हणून ग्राह्य धरणे तसेच मोजणीतील तफावत दूर करण्यासाठी पुनर्मोजणी करण्याची मागणी करण्यात आली आहे. विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांवर अन्याय होत असेल तर तो आम्हाला मान्य नाही. न्याय, मोबदला आणि कायदेशीर प्रक्रिया नसेल तर असा कुंभ आम्हाला मान्य नाही, असे बाधित शेतकरी पुरुषोत्तम कडलक यांनी स्पष्ट केले. शासनाने तात्काळ संवाद साधून न्याय तोडगा काढावा, अन्यथा संविधानिक व शांततापूर्ण मार्गाने आंदोलन उभारण्यात येईल, असा इशाराही शेतकऱ्यांनी दिला आहे. आंदोलनादरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याची जबाबदारी शेतकरी घेतील, असेही त्यांनी नमूद केले आहे. ब्युरो रिपोर्ट, रामदास शीतसह स्टार लोकशक्ती न्यूज, त्र्यंबकेश्वर.